Hi friends, Swapna Khushboo चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. फ्रेंड्स, आज आपण चिमणी आणि क्रूर हत्ती ही गोष्ट ऐकणार आहोत. त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. एक जंगल होतं. त्या जंगलात एका मोठ्या झाडावर एका चिमणीचे छोटंसं घरटे होते. त्या घरट्यांमध्ये चिमणीची अंडी होती. चिमणी अंड्याची राखण करायची आणि सुखसमाधानाने राहायची. एक दिवस एक मोठा हत्ती त्या झाडापाशी आला. तो गरमीने हैराण झाला होता. त्या झाडाची दाट सावली पाहून तो झाडाखाली थांबला. हत्तीने ती फांदी जोराने हलवायला सुरुवात केली, ज्या फांदीवर चिमणीचे घरटे होते. कारण ती फांदी हलवल्यावर त्याला गार वारं मिळत होते. जशी ती फांदी जोरजोरात हलायला लागली तर त्यावर जे घरटे होते ते पण जोरजोरात हलू लागले. ते पाहून चिमणी घाबरली. चिमणी म्हणाली, हत्ती दादा, हत्ती दादा, नका हलवू ही फांदी. माझे घरटे आहे त्यावर, ते पडून जाईल. हत्ती म्हणाला, ते काय मला माहीत नाही. ही फांदी हलवल्या हलवल्यामुळे मला थंडगार वारं मिळतंय, त्यामुळे असंच करणार. चल जा इथून. असे म्हणून तो ती फांदी जोरजोरात हलवू लागला. शेवटी जे व्हायचे तेच झाले. ती फांदी तुटून जमिनीवर पडली आणि त्या फांदीबरोबर ते घरटे पण जमिनीवर पडले. त्या घरट्यात जी अंडी होती ती पण फुटली. हे पाहून चिमणी खूप उदास झाली आणि जोरजोरात लढू रडू लागली. चिमणी म्हणाली, ह ह ह ह माझी मुलं जन्माला यायच्या आधीच मेली. अ अ अ माझे घरटे. चिमणीचे रडणे ऐकून एक सुतार पक्षी तिथे आला. सुतार पक्षी म्हणाला, असं रडून तर तुझी अंडी परत येणार नाहीत. त्यामुळे जे झालंय त्याबद्दल रडून काही फायदा नाही. चिमणी म्हणाली, अरे, तुझं म्हणणं तर बरोबर आहे, पण त्या दुष्ट हत्तीने माझी अंडी फोडली, माझे घर मोडले. त्याला अद्दल घडवलीच पाहिजे. तू जर माझा खराखुरा मित्र असशील तर त्या दुष्ट हत्तीला मारायचा काहीतरी उपाय सांग मला. सुतार पक्षी म्हणाला, आता बघ माझे डोके कसं चालते. एक मधमाशी माझी मैत्रीण आहे. आपण तिच्याकडे जाऊ. तिच्या मदतीने आपण त्या हत्तीला मारू शकतो. चिमणी म्हणाली, चल, मी पण येते तुझ्याबरोबर. मग ते उडत उडत त्या मधमाशीकडे गेले. सुतार पक्षाने मधमाशीला सगळे काही सांगितले. मधमाशी म्हणाली, त्या दुष्ट हत्तीला तर मारलंच पाहिजे. एक बेडूक माझा चांगला मित्र आहे. या कामात आपण त्याची म त्याची पण मदत घेऊया. मग ते सगळे त्या बेडकाकडे गेले. मधमाशीने बेडक्याला सर्व काही सांगितले. बेडूक म्हणाला, हं, असं आहे तर. मला असं वाटतंय त्या हत्तीला गर्व चढलाय. पण जर आपण सर्व एकत्र आलो तर त्या हत्तीला चांगलाच धडा शिकवू शकतो. चला. खूप विचार करून त्या चौघांनी हत्तीला मारायची योजना आखली. ते सगळे जिथे हत्ती होता तिथे जाऊन पोहोचले. पोटभर जेवून हत्ती आरामात पहुडला होता.
मग मधमाशी एक सुंदर गाणे गाऊ लागली. ती गुणगुणत गुणगुणत हत्तीच्या कानाजवळ गेली. तिचे ते गोड गाणे ऐकण्यात हत्ती अगदी रमून गेला होता. अगदी डोळे मिटून तो ऐकत होता. सुतार पक्षी याचीच वाट पाहत होता. तो पटकन हत्तीजवळ आला आणि त्याने आपल्या चोचीने हत्तीचे डोळे फोडले. हत्ती जोरजोरात ओरडू लागला. हत्ती म्हणाला, अरे हे काय झाले? माझ्या डोळ्यांची खूप जळजळ होतेय. मला तर काहीच दिसत नाहीये. आ आ आ हे काय झाले? तिथे जवळच एक मोठा खड्डा होता. त्याच्या काठावर बसून बेडूक ओरडायला लागला. ओरडून ओरडून हत्तीच्या घशाला कोरड पडली होती. बेडकाचे ओरडणे ऐकून हत्तीला वाटले की नक्कीच जवळपास एखादे तळे असणार आणि तळ्यात पाणी तर असणारच. मग पाणी पिण्यासाठी बेडकाच्या आवाजाच्या दिशेने हत्ती तळ्याजवळ जाऊ लागला आणि तो त्या मोठ्या खड्ड्यात धपकन पडला. त्या खड्ड्यातून बाहेर यायचा त्याने खूप प्रयत्न केला पण त्याला बाहेर येताच आले नाही. अशा प्रकारे अन्न पाणी न मिळाल्यामुळे तो बिचारा हत्ती त्या खड्ड्यातच मरण पावला. अशा प्रकारे मधमाशी, बेडूक, चिमणी, सुतार पक्षी या छोट्या प्राण्यांनी मिळून त्या मोठ्या हत्तीचा वध केला. म्हणूनच म्हटले मुलांनो, एकीचे बळ.